राम राम मंडळी, मी आता नाव्याच्या पुढे आलेलो आहे आणि आपल्याला एक भाऊ भेटलेले आहेत. त्यांनी आठ वेळेस वैष्णवदेवी सायकल यात्रा केलेली मित्रांनो.
वैष्णोदेवी.
त्यांचा मी इंटा इंस्टाग्राम I D me tag करेल. तुमचा परिचय द्या.
मी नितीश सोळंके, राहणारा जालन्याला आहे. अं, लगभग माझा आठ वेळेस झालेलं आहे, यावेळेस नववी वेळेस आहे. मी हर वर्षी गणपतीच्या टायमावर निघत असतो. मी फिलिंग जरा मजा येते चालवणं म्हणजे सायकलीवर. एखाद्या वेळेस तरी निघावं माणसाने की पायी पायी या म्हणा सायकलीवर थोडा एन्जॉय होऊन जातो.
आयुष्यभर ते आठवण राहते.
आयुष्यभर आ- आठवण राहते एखादी गोष्ट. माझ्यासोबत तर माझा आठ वेळेस झालेले, पण माझ्यासोबतचे पोरं जे येते ते हर वर्षी एक वर्षी येते, ते म्हणते की यार नाही, ती लाईफ लाईफच असते सायकलीवरची. त्याच्यावर नंतर लय पोरं मागं लागते. भरपूर इतकं जण आहे की की म्हणते आम्हाला यायचं जायचं, पण होत नाही कोणाशी. फक्त सांगण्याला चांगलं आहे, पण होत नाही कोणासोबत.
मित्रांनो, मी येत होतो तर घाट लागला मला, तर ते त्यांनी बघितलं मला येताना, त्यांनी विचारलं कुठं चालला काय चालला. तर भाऊने आपल्या जेवणाची सोय केलेली आहे. मी जेवायला थांबणार होतो, ते म्हणे चला म्हणे पुढं जेवण वगैरे करू. आता आज ऊन वगैरे काय नाही, खूप मस्त प्रवास झाला आहे. आता बघू आज किती किती अंतर होईल काय, त्याचं काही सांगता येईल नाही.
काय वीस किलोमीटर चालवले तुम्ही, साठ किलोमीटर मेगा साठ किलोमीटर चालवा तुम्ही मेकरला जात असाल.
आज माझा आज तरी हां मला मेकरला जायचं, आजचं टार्गेट आहे माझं मेकर.
मेकरला करा.
तर मित्रांनो बघूया. जय श्रीराम.
जय श्रीराम.